नमस्कार, Foodophile Gayatri मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गेले होते नरसिंहवाडीच्या मंदिरामध्ये, दत्ताच्या मंदिराला, आणि खूप जास्त पाऊस पडतो आहे सध्या आणि पाण्याची पातळीसुद्धा वाढलेली तुम्ही बघू शकता. जे रेग्युलर येतात त्यांना माहिती आहे रेग्युलरली पाणी कुठे असतं. जे नवीन पायऱ्या गेलेल्या आहेत त्या पायऱ्या दिसतच नव्हत्या, पूर्ण वरतीपर्यंत पाणी आलेलं. इवन हे जे सभामंडप आहे समोरचं, त्याच्या पूर्ण आपण जिथे बसतो ना त्या लेवलपर्यंत पाणी आलेलं. पण आज वातावरण खूपच छान होतं आणि मंदिराला गर्दी पण बिलकुलच नव्हती, एकदम आरामशीर दर्शन झालं आमचं. इथे आम्ही साधारण दुपारच्या वेळेला आलो होतो, शनिवारचा दिवस होता, तर छान वाटलं. आणि असं नदीमध्ये पण मस्त बदकं वगैरे पोहत होती, तर छान वातावरण होतं. दुपारच्या वेळेला जर वाडीत आले आणि जेवायला तर सोमण यांच्याकडे गेलं नाही तर मग कसं ना. तर मग आम्ही सचिन सोमण यांच्याकडे गेलो. जे रेग्युलरली जातात त्यांना माहिती असेल इथे प्रचंड गर्दी असते. आजही खूप गर्दी होती. साधारण आम्ही एक सव्वा तासाचं वेटिंग होतं, पण मी आज ठरवलंच होतं काहीही झालं तरी ह्यांच्याचकडे जेवून जायचं. आणि तुम्हाला कारण कळेल, ह्याच्या आधी पण दोनदा असं झालं की आम्ही आलो पण आम्हाला शेवटी भूक लागून गेली आणि आम्ही दुसरीकडे जेवलो. पण अशी जेवणाची क्वालिटी म्हणजे वाडीमध्ये दुसरीकडे कोणाकडे मिळत नाही. आणि थाळीची किंमत ही फक्त 170 रुपये आहे आणि 170 रुपयामध्ये तुम्हाला या क्वालिटीचं जेवण दुसरीकडे कुठेही नाही मिळणार. आणि त्यांची अजून एक स्पेशालिटी म्हणजे ते आग्रह करून जे असं वाढतात ना, असं वाटतं की तुम्ही दुसरीकडे कुठे खात नाही, अगदी घरातच जेवल्यासारखं वाटतं. खूपच छान एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडे जाण्याचा. पण अजून एक त्यांच्याकडे प्रॉब्लेम आहे की वेटिंग प्रचंड असतं, त्याच्यामुळे इथे तुम्ही असं टाइमपास करून एकदम आरामशीर जेवत बसलाय असं नाही होत. फटाफट जेवण लोकं करतात आणि टेस्टी पण असतं जेवण. बरेच पदार्थ होते, कोशिंबीर, त्याच्यानंतर 3 भाज्या होत्या, छोल्याची भाजी होती, एक मिक्स भाजी होती, वांग्याची भाजी होती, आमटी होती. त्यांनी सुरुवातीला वरण भात आणि तूप दिलं होतं, त्याच्यानंतर बासुंदी, गरम गरम पुऱ्या, अर्धी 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 चपातीच देत होते, जसं वाढेल लागेल तसं ते देत होते. पापड होते, गरम चपात्या आणि पुऱ्या होत्या आणि आमटी होती, त्याच्यासोबत ताकसुद्धा होतं. पण ताक त्यांनी एकदम नंतर जेव्हा मसाले भात दिला होता त्याच्यासोबत वाढलं होतं. मी ते रेकॉर्ड नाही करू शकले कारण तेव्हा एकतर गर्दी पण होती भरपूर की मी सारखं सारखं रेकॉर्डिंग करायला टाइमपास करू शकत नव्हते. पण यासुद्धा गोष्टी होत्या. जेवणाला चव चांगली होती आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम घरगुती जेवण होतं, मसालेदार नाही, तिखट नाही, एकदम तेलकट वगैरे असं नाही, पोटावरती बिलकुल त्रास होणार नाही असं जेवण त्यांच्याकडे मिळतं. तुम्ही जर कधी वाडीला गेला दत्ताच्या तर तिथे नक्की जा, पण तिथे वेटिंग असतं हे लक्षात ठेवून जा. सो जेवणाच्या साधारण एक अर्धा तास तरी ॲटलिस्ट आधी जा.